हाफ नी रिप्लेसमेंट ज्यावेळेला व- वय आपलं एक अराउंड फिफ्टी टू सिक्स्टीच्या दरम्यान असेल, नी रिप्लेसमेंट करण्याची गरज लागतीये असं गुडघ्याची स्टेज असेल. नमस्ते, मी doctor Jayant Bhosale, orthopedic and joint replacement surgeon. आज आपण हाफ नी रिप्लेसमेंट म्हणजे युनिकम्पार्टमेंटल नी रिसर्फेसिंग याबद्दल समजून घेऊ शकतो. जर आपण नी रिप्लेसमेंटचा विचार करत असाल, stage three, stage four arthritis झाला असेल आणि आपल्याला नी रिप्लेसमेंटचा सल्ला मिळाला असेल, तर हाफ नी रिप्लेसमेंट हा एक पर्याय आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला मी काही माहिती देऊ शकतो. ज्यावेळेला व- वय आपलं एक अराउंड फिफ्टी टू सिक्स्टीच्या दरम्यान असेल, नी रिप्लेसमेंट करण्याची गरज लागतीये असं गुडघ्याची स्टेज असेल आणि ज्यावेळेला आपल्याला अ, फक्त आतील बाजूचा गुडघा झिजला असेल, तर आपण हाफ नी रिप्लेसमेंट ही सर्जरी करू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला सत्तर टक्के नॅचरल नी आहे तसं राहतो, फक्त गुडघ्याच्या आतील बाजूची गादी असते ती रिप्लेस केली जाते, अ, वर आणि खालच्या हाडाचा मेटलनी रिसर्फेसिंग केलं जातं आणि पोस्ट सर्जरी सेव्हन्टी पर्सेंट आपल्याला आपला गुडघा नॅचरल राहिलाय, त्याची आपल्याला एक प्रोप्रिओसेप्शन आपलं नॉर्मल राहतं. आणि आपण ऍक्टिव्हिटीज टोटल नी रिप्लेसमेंटपेक्षा आपण लवकर बॅक टू रुटीन ऍक्टिव्हिटीज येऊ शकतो. सर्जिकल टाइम कमी असतो आणि अ, ज- ह्याची लाईफ पण एक around twenty five to thirty years असू शकते. आणि जर गरज लागली, गरज भासली तर एक ट्वेंटी फाईव्ह थर्टी इयर्स नंतर आपण तो हाफ टोटल नी रिप्लेसमेंटमध्ये कन्वर्ट करू शकतो, ज्याची टोटल नीची पण लाईफ एक around twenty five to thirty years असू शकते. सो हाफ नी रिप्लेसमेंट हा असा पर्याय आहे ज्याच्यामध्ये आपल्याला गुडघ्याची झीज पहिल्या टप्प्यात असेल, गुडघ्याच्या आतील बाजू झीज झाली असेल, अं, दोनशे म्हणजे एसीएल लिगॅमेंट्स चांगले असतील, गुडघ्यामध्ये बेंड किंवा खूप जास्त प्रमाणात नसेल, तो करेक्टेबल असेल आणि आपला गुडघा नव्वद डिग्रीपेक्षा जास्त वाकला जात असेल, तर आपण हाफ नी रिप्लेसमेंट हा पर्याय अं, आपल्याला मिळू शकतो. Thank you.